नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये आपण एक अशी माहिती पाहणार आहोत की जी लाखो लोकांसाठी खूप महत्त्वाची आहे. आता तुम्ही आधार कार्ड अपडेट घरबसल्या करू शकणार आहात. नाव बदलणे, पत्ता दुरुस्ती, मोबाईल नंबर अपडेट करणे हे सर्व काही आता तुम्ही मोबाईलवरून करू शकणार, तेही कोणत्या कागदपत्राशिवाय आणि कोणत्याही आधार प्रमाणीकरण केंद्रावर न जाता. यू I डीने ही नवीन सुविधा सुरू केली आहे आणि त्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यू I D म्हणजेच भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने नवीन डिजिटल सेवा सुरू केली आहे. यामध्ये आता नाव बदल करणे, पत्ता बदल करणे, मोबाईल नंबर बदल करणे इत्यादी माहिती आपण फक्त पंच्याहत्तर रुपये खर्च करून कुठेही न जाता आपल्या घरच्या घरी करू शकतो. यामुळे आपला वेळ वाचणार आहे. तर आपण ही पूर्ण प्रक्रिया आपल्या मोबाईलवरून कशी करायची आहे ते आता आपण इथं समजून घेऊया. तर सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवरती जाऊन आपल्याला दोन ॲप डाउनलोड करायचे आहेत. सर्वप्रथम प्रथम ॲप आपल्याला डाउनलोड करायचे आहे आधार, व दुसरे जे ॲप आहे ते आपल्याला आधार फेस आर डी हे एक ॲप आपल्याला इथे डाउनलोड करावे लागेल. तर सर्वप्रथम आपण आधार हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचे. ॲप डाउनलोड केल्यानंतर आपण आपला आधार नंबर येथे प्रविष्ट करून आपण ॲपमध्ये लॉग इन करायचे आहे. तर या प्रकारे तर या प्रकारे आपल्याकडे आधार असल्यावर आधार नंबर टाकायचा. कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला येथे टर्म कंडिशनमध्ये चेकबॉक्सवरती क्लिक करायचे आहे व आपला जो आधार लिंक अगोदर मोबाईल नंबर आहे त्या नंबरवरती आपल्याला याचा ओ टी पी प्राप्त होईल. तो ओ टी पी आल्यानंतर आपल्याला तो ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा आहे. ओ टी पी आपण इथे टाकल्यानंतर आपण ॲपमध्ये लॉग इन होऊ. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला इथे सर्व्हिसेसमध्ये माय आधार अपडेट हे नवीन फीचर दिसेल, त्या ठिकाणी क्लिक करायचे. तर या ठिकाणी आपण मोबाईल नंबर अपडेट करणे, ॲड्रेस अपडेट करणे, नेम हे सर्व आपल्याला दिसेल. तर बाकी सुविधा आपल्याला अपडेट व्हायचे राहिले, आपण मोबाईल नंबर आपण अपडेट करू शकतो. त्यासाठी आपल्याला प्रोसेसिंग जो टाईम आहे हा तीस दिवसाचा राहील आणि आपल्याला याची जी फी आहे ही पंच्याहत्तर रुपये इथे आपल्याला त्यांच्याकडून फी राहील. तर त्यानंतर आपण इथे मोबाईल नंबर अपडेटवरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर आपण.
कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर असं आपल्याला प्रोफाईल ओपन होईल. यामध्ये आपल्याला जो अगोदर नंबर होता तो अगोदर नंबर इथे आपल्याला दिसेल. त्यानंतर आपल्याला इथे आपला जो नवीन नंबर टाकायचा आहे आधारला तो इथे क्लिक करायचा आहे. त्या नंबरवरती आपल्याला ओ टी पी प्राप्त होईल. ओ टी पी प्राप्त झाल्यानंतर तो ओ टी पी इथे आपल्याला प्रविष्ट करायचा आहे. ओ टी पी इथे प्रविष्ट केल्यानंतर व्हेरीफायवरती क्लिक करायचे. त्यानंतर अशा प्रकारचे आपल्याला प्रोफाईल ओपन होईल. त्यानंतर आपण इथे चेकबॉक्सवरती क्लिक करून I have proceed या ठिकाणी क्लिक करायचे.
त्यानंतर आपल्याला इथे फेस ऑथेंटिकेशन ही प्रक्रिया पूर्ण करणे आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आपल्याला पंच्याहत्तर रुपये जी आपली फी आहे ही फी इथे आपल्याला लागेल. तर आपण आपल्या याचं पेमेंट करून घ्यायचं आहे. आपण
U P I, Google Pay किंवा फोनपे याद्वारे सुद्धा पेमेंट करू शकतो. तर आपली ही प्रक्रिया इथे मोबाईल नंबर बदलाची पूर्ण झालेली आहे. तर त्या प्रकारची आपण इथे जी रिसिप्ट आहे ही रिसिप्ट आपण डाउनलोड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन ते तीन दिवसामध्येच आपला मो नवीन मोबाईल नंबर जो आहे हा इथे सक्सेसफुली ॲड होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण घर बसल्या आपला मोबाईल आधार केंद्रावर न जाता आधारशी लिंक करू शकतो. तर ही जर आपल्याला माहिती उपयुक्त वाटली असेल तर आपल्या जवळच्या इतर सर्वांपर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा, कारण की आधार केंद्रावर जाण्याची आता आवश्यकता राहिलेली नाही आहे. आपण घर बसल्या आपला वेळ वाचवू शकतो व आपले पैसे वाचवू शकतो व सर्व प्रक्रिया एकदम सोप्या पद्धतीने आपण करू शकतो. तर सर्वांचे एकदा धन्यवाद.